हिवाळा आरोग्यदायी ऋतू. थंडीने अंगावर काटा येतो, त्वचा कोरडी होणे, त्वचा खरखरीत होणे, ओठ व गाल फाटणे, पायाला भेगा पडणे असे त्रास उष्ण प्रकृतीच्या लोकांना होतात. तसेच हे त्रास थंडीमध्ये अनेक लोकांना होतात. एखाद्या वेळी पुरेसा पाऊस पडला नाही की जमीन कोरडी पडते, तिला भेगा पडतात, तसेच पिके जळून जातात, झाडे जळून जातात, पिण्याच्या पाण्यासाठी गावोगावी फिरावी लागते, गुरे सोडून द्यावी लागतात. तसेच थंडीच्या काळात शरीराच्या आत सुद्धा हीच अवस्था उत्पन्न झालेली असते. या ऋतूत त्वचा कोरडी पडणे, त्वचा खरखरीत होणे, शरीरातील एकूण रसधातू कमी होणे वगैरे गोष्टींकडे मनुष्य लक्ष देत नाही. लक्ष दिले तर इलाज म्हणून एखादे क्रीम आणून तात्पुरता उपाय करण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्याला नेहमी वाटते की पाण्यामुळे वस्तू मऊ व ओली होते, परंतु पाणी तेथे कायम राहू शकत नाही. पाणी उडून गेले की वस्तू अधिकच कडक व कोरडी होते. तसेच क्रीममध्ये असलेले पाणी उडून गेले की त्या ठिकाणी अधिक खरखरीतपणा येऊ लाग लागतो. पावसाळा संपला की त्यानंतरचा शरद शरद ऋतू संपून हेमंत व शिशिर ऋतूचे आगमन झाले की झाले की सुरू झालेला गार वाऱ्यामुळे शरीरातील मूत्रपिंडांनाही वातावरण अनुकूल नसते. या ऋतूमध्ये शरीरातील रसधातू कमी झाल्यामुळे त्वचा रुक्ष होते. त्वचा कोरडी पडल्यास बाह्योपचार करण्याआधी खाण्यापिण्यात बदल करणे आवश्यक असते. उष्ण तां उष्ण व वातुळ गोष्टी खाताना जपावे. थंड हवेला प्रतिकार म्हणून गरम गुणांच्या अळीवाचे लाडू खाल्ले तरी त्यात खोबरे वगैरे घातलेले असावे लागते. या दिवसामध्ये जास्त काळजी घ्यावी लागते ती वातदोषाची. खरे पाहता थंडीचा गार वारा त्वचेला अधिक कोरडे करतो, ज्यामुळे त्वचेवर भेगा पडतात. वात कमी करायला तेलाच्या अभंगाशिवाय अभंगाशिवाय दुसरा अधिक चांगला उपाय नाही. त्वचेवर टिकून राहणारे थोडेसे मेण असलेले द्रव्य वापरणे इष्ट असते. म्हणून काशाच्या वाटीने पादाभ्यंग केल्यानंतर कोकम तेल, तूप अशा गोष्टी त्वचेवर अवश्य लावाव्या. योग्य कपडे घालणे, कानाला तसेच गळ्याला थंड वारा लागू न देणे हेही त्वचा संवर्धनाच्या दृष्टीने आवश्यक असते.
अंतस्नेहनासाठी तुपाच्या किंवा डिंकासारख्या वस्तूचा वापर अवश्य करावा. वात प्रकृती असणाऱ्यांना जसा पावसाळ्यात वात वाढल्यानंतर त्रास होतो तसाच त्रास थंडीतही होऊ शकतो. त्यांनी वातदोष वाढू नये याची नये अशी काळजी घेणे आवश्यक असते. अशा व्यक्तींनी वातदोष वाढणाऱ्या वस्तू खाऊ नयेत. शरीराच्या त्वचेला, स्नायूंना, मांसधातूंना पुष्टी मिळेल अशा शालीयष्टी अभ्यंग करावा. चेहऱ्यावर रुक्षपणा आला तर काळपटपणा येऊ शकतो. या दृष्टीने चेहऱ्याला रोज ब्युटी तेलासारखे तेल लावावे. तसेच चेहऱ्याला जलांश टिकून राहण्याच्या दृष्टीने थोड्याशा व्हॅसेलिन बरोबर रोज ब्युटी तेल लावूनच बाहेर पडावे. अधिक आधुनिक काळात सौंदर्याला अधिक महत्त्व दिलेले दिसते. त्या दृष्टीने चेहऱ्यावरची त्वचा, ओठ फाटलेले असणे, त्यामुळे ते काळपट दिसणे इष्ट नाही. स्नानापूर्वी वातदोष कमी करणारा एखादा फेस पॅक दुधाच्या साईत मिसळून लावावा. नुसती साय चेहऱ्याला लावून ठेवावी. ज्या साबणात खोबरे तेल किंवा कुठले तरी तेल निश्चित आहे असाच साबण वापरावा. तसे पाहता या ऋतूमध्ये आयुर्वेदाने सुचविलेली रसायने, पौष्टिक अन्नपदार्थ तसेच रंगकांती उजळण्यासाठी सुचवलेली आयुर्वेदिक औषधे सेवन करणे आवश्यक असते. तेजस्वी त्वचा या हे यशासाठी आवश्यक अंग असते. पंचामृत, चैतन्यकल्प, च्यवनप्राश, आत्मप्राश, धात्री रसायन अशी कोणती तरी रसायने अवश्य सेवन करावी. या थंडीच्या दिवसात केवळ आवडणारे अन्न न खाता पौष्टिक आहार अवश्य घ्यावा. एरवीही जेवणानंतर गरम पाणी पिणे चांगलेच असते, परंतु थंडीच्या दिवसात कायम गरम पाणी पिणे हितकर असते. या दिवसात आईस्क्रीम, शीतपेये यासारखे पदार्थ सायंकाळी किंवा रात्री निश्चित टाळावे. थंडीच्या दिवसात आहार आचरणात अशा प्रकारे काळजी घेतल्यास हा ऋतू.